नमस्कार. आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. म्हणजे 2025मध्ये जी मोफत AI image आणि व्हिडिओ बनवणारी साधनं आहेत ना, त्याबद्दल.
हो.
आपल्याकडे काही नोट्स आणि लेख आहेत. त्यात aitubo.ai, Fotor, Supawork, getimg.ai.
अगदी.
एवढंच नाही तर गुगल Veo 3, Hailuo AI आणि बिंग सोरा यांचा पण उल्लेख आहे.
बरोबर. आणि आजची आपली ही चर्चा आहे ना, त्याचा मुख्य उद्देश हाच आहे की या मोफत साधनांची म्हणजे ताकद किती आहे नक्की, तंत्रज्ञान कुठवर पोचले आणि हो, त्यांच्या मर्यादा काय आहेत, हे जरा समजून घेऊया. म्हणजे आपण फक्त काही शब्द टाईप केले आणि इमेज किंवा व्हिडिओ तयार झाला, हे खरंच इतकं सोपं झालंय का आणि क्वालिटी कशी आहे, यावर जरा खोलात बोलूया.
उत्तम. चला मग सुरुवात करूया उपलब्धतेपासून. म्हणजे 2025मध्ये aitubo.ai, Fotor, Supawork, getimg.ai सारखे बरेच प्लॅटफॉर्म्स आहेत जे मोफत बेसिक प्लॅन्स देत आहेत असं दिसतंय.
हो, आणि हे खूप महत्वाचं आहे खरं तर, कारण यामुळे काय होतंय की AI निर्मितीचं क्षेत्र सर्वांसाठी खुलं होतंय.
बरोबर.
विशेषतः जे नवीन शिकतायत किंवा ज्यांचं बजेट कमी आहे, समजा छोटे व्यावसायिक, त्यांच्यासाठी हे खूपच फायद्याचं आहे.
फक्त ब्राउझरमधून लॉग इन करायचं झालं.
अगदी. फक्त लॉग इन करा आणि कामाला लागा. अर्थात मोफत म्हटलं की मग काही गोष्टी येतातच, जसं वॉटरमार्क असेल किंवा वापराची काही लिमिट असेल. पण हैलू AI सारखी काही साधनं तर इतकी सोपी आहेत वापरायला की तुम्हाला काही टेक्निकल ज्ञान नसलं तरी सुरुवात करता येते.
ओके, पण फक्त उपलब्धता नाहीये, तंत्रज्ञानात पण खूप प्रगती दिसतीये, विशेषतः टेक्स्ट टू व्हिडिओ आणि इमेज टू व्हिडिओमध्ये.
गुगलचं Veo 3 हे त्याचंच एक उदाहरण आहे, नाही का?
अगदी. ते 8 सेकंदांपर्यंतचा व्हिडिओ बनवू शकतं म्हणे, आणि तेही हाय क्वालिटी 4Kपर्यंत.
ऑडिओ सकट.
ऑडिओ सकट? म्हणजे बॅकग्राऊंड आवाज वगैरे?
हो, म्हणजे पर्यावरणातले आवाज किंवा संवाद सुद्धा टाकता येतो. पण त्याहूनही इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्याचे cinematic camera controls.
Cinematic camera controls म्हणजे काय नक्की?
म्हणजे तुम्ही सूचना देऊ शकता, जसं की झूम कर, कॅमेरा डावीकडे सरकव म्हणजे पॅन, किंवा एखाद्या वस्तूचा मागोवा घे म्हणजे ट्रॅक. या सूचनांवर आधारित व्हिडिओ तयार होतो.
अरे वाह, हे तर भारी आहे. म्हणजे आता प्रोफेशनल दिसणारे व्हिडिओ बनवण्यासाठी मोठ्या टीमची किंवा महागड्या साधनांची गरज कमी होती असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. स्वतंत्र निर्माते किंवा छोटे business, त्यांच्यासाठी ही मोठीच संधी आहे.
पण हे सगळं बनायला वेळ किती लागतो? फास्ट आहे का?
आणि इथेच तर गंमत आहे. Veo 3 सारखी साधनं म्हणतायत की काही सेकंदात 8 सेकंदांचे व्हिडिओ तयार होतात.
काही सेकंदात? वा.
आणि दुसरीकडे उदाहरणार्थ हेलू AI आहे. ते तुम्ही साइनअप केलं की साधारण 1000 क्रेडिट्स देतात.
1000 क्रेडिट्स?
हो, आणि या क्रेडिट्समध्ये साधारणपणे 20 ते 30 मोफत व्हिडिओ बनवता येतात. म्हणजे प्रयोग करायला किंवा छोट्या कामांसाठी पुरेसा आहे. त्यात सुरुवातीला 10 वेळा फास्ट जनरेशन मोफत मिळतं.
अच्छा, 10 वेळा, ओके.
आणि महत्वाचं म्हणजे यापैकी बरीच साधनं मोबाईल आणि डेस्कटॉप दोन्हीवर चालतात.
त्यामुळे तुम्ही कुठेही असा, कधीही आपल्या कल्पनांना दृश्यात उतरवणं शक्य झालंय.
हे झालं वेग आणि सोपेपणाबद्दल. सगळं ठीक आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा क्वालिटी. तयार होणाऱ्या कंटेंटच्या गुणवत्तेचं काय? कारण वेग असून उपयोग नाही, दर्जा पण महत्त्वाचा आहे. VO3च्या बाबतीत काय चित्र आहे?
VO3ची गुणवत्ता म्हणजेच क्वालिटी निश्चितच चांगली आहे असं दिसतंय. विशेषतः सिनेमॅटिक कॅमेरा मुवमेंट्स आणि फिजिक्स सिम्युलेशन्समध्ये, म्हणजे वस्तूंची हालचाल वगैरे अगदी खरी वाटते. पण असंही लक्षात आलंय की व्हिडिओमधले जे लांबलचक संवाद असतात ना, त्याचा ऑडिओ सिंक व्हायला अजून थोडा वाव आहे. तिथे सुधारणा होऊ शकते.
अच्छा. आणि इतर मोफत साधनांच्या क्वालिटीबद्दल काय सांगाल? म्हणजे हेलू AI किंवा बिंगच्या सोरा?
हेलू AIमध्ये एक डिरेक्टर मोड आहे. तो चांगला कंट्रोल देतो, पण तिथे वॉटरमार्क येतोच आणि संवेदनशील कंटेंटवर त्यांचे फिल्टर्स आहेत.
ओके, वॉटरमार्क आणि फिल्टर.
हो, आणि बिंग सोरामधून मिळणाऱ्या व्हिडिओंची क्वालिटी बदलते. कधी खूप चांगली येते तर कधी थोडी साधारण. पण मोफत पर्यायांमध्ये विचार केला तर नक्कीच उपयुक्त आहे.
म्हणजे एकंदरीत मर्यादा आहेतच.
अगदी. साधारणपणे या मोफत साधनांच्या मर्यादा म्हणजे वॉटरमार्क, वापरासाठी क्रेडिट लिमिट्स आणि कधीकधी तुम्हाला क्वालिटी आणि बँडविड्थ यात तडजोड करावी लागते.
म्हणजे पटकन काहीतरी व्हिज्युअल तयार करायचा असेल, समजा सोशल मीडिया पोस्टसाठी किंवा एखाद्या कल्पनेचा प्रोटोटाईप बनवायचा असेल, तर ही साधनं उत्तम आहेत. पण अगदी मोठ्या प्रोफेशनल प्रोजेक्टसाठी कदाचित अजून मर्यादा आहेत.
अगदी बरोबर. थोडक्यात सांगायचं झालं तर 2025मध्ये AI आधारित इमेज आणि व्हिडिओ बनवणारी साधनं पूर्वीपेक्षा खूप सहज उपलब्ध झाली आहेत, वेगवान आहेत आणि अनेकदा मोफत आहेत. कंटेंट क्रिएटर्स, मार्केटर्स, शिक्षक, विद्यार्थी, छोटे व्यावसायिक या सगळ्यांसाठी आपल्या कल्पनांना दृश्यात उतरवण्याची ही एक खरंच चांगली संधी आहे. फक्त वापरताना त्यांच्या मर्यादांची जाणीव ठेवायला हवी.
नक्कीच. आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार मनात येतोय. ज्या प्रकारे ही एवढी शक्तिशाली साधनं आता सर्वसामान्यांच्या हातात येत आहेत, मोफत किंवा अगदी कमी खर्चात, त्यामुळे भविष्यात लोकांच्या वैयक्तिक सर्जनशीलतेवर आणि छोट्या व्यवसायांच्या मार्केटिंगवर याचा नेमका कसा आणि किती खोल परिणाम होईल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.